जुन्या लोकांची सवय की प्रवासाला कुठेही निघताना अगदी घरातून बाहेर पडताना पोट भरून खायचंही आणि हे अशा पद्धतीनं सोबतही बांधून घ्यायचं. तर ही सारी तयारी सुरू आहे अगदी तीर्थयात्रेला निघण्याची.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे सोमवार, सकाळचे सात होत आहेत. हे बघा, आहोंची त्यांच्या सासरी न्याहारी चालू आहे आणि इथे सासूबाई आहे वाड्याला आणि इथे वहिनी स्वयंपाक करायला. तर आम्ही आज सगळे निघालो आहोत तीर्थयात्रेला, नेहमीच्याच तीर्थयात्रेला. <laughs> माहेरचं कुलदैवत सोनारी. आमच्या इथून ना पंढरपूर जवळ आहे, अगदी तास दीड तासात पोहोचतो का आपण पंढरपूरला? हां, तर पहिलं पंढरपूर, त्यानंतर सोनारी, सोनारीचा सिद्धनाथ झाल्यानंतर रात्री मुक्कामासाठी तुळजापूरला असणार आहोत. आणि उद्याचा उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला की उद्या अजून कुठे कुठे जाणार आहोत. तर चला आमच्यासोबत तुम्हीही तीर्थयात्रेला. अरे तू येणार आहे? हां, तर हे पार्सल नेहमी आमच्या सोबतच असतं, जे आज बघा बॅग वगैरे घेऊन रेडी आहे आणि स्कूल चुकवलेलं आहे. सरांना हा व्हिडिओ पाठवणार आहे मी.
तर झालं असं होतं की जेव्हा आम्ही गावी आलो तेव्हा माझे वडील काय बोलले की तुम्ही आलाच आहात आणि मला जायचं होतं कुलदैवताला, तर बसनी जाण्यापेक्षा आपण तुमच्या गाडीने जाऊया आणि मी पेट्रोल टाकतो म्हणे, जावयांना त्रास नको. तर हे दोघंजण येणार नाही आहेत, प्रितिशला आणि या साऱ्यांना, सई वहिनी माझी, सोना आणि ब-, बहीण हे येणार नाही आहेत. यांना बाय करून फायनली मामा आणि मामींना घेऊन आम्ही निघालेलो आहोत. मामाला आणि मामीला सोबत घेऊन आलो आहोत कारण इथून माझं आजोळ जवळ आहे, त्यांना इथे ड्रॉप करायचं होतं, इथे घ्यायला येणार आहेत त्यांना. आणि मी काय दाखवते माहिती आहे, इथे ना एक स्टँड होतं. लहान असताना आम्ही लिटरली ट्रकमध्ये बसून अगदी ड्रायव्हरच्या बाजूला बघा बाकडे असतात बसायला, तिथे बसून यायचो मी, मावस बहिणी, आई, मावशी सगळे मिळून आणि इथे उतरायचो. तर त्या साऱ्या आठवणी जाग्या झाल्या. खूप छान वाटतं हे अशा प्लेसेसला जेव्हा आपण पाहतो, लहानपणीच्या सगळ्या आठवणी आठवून खूप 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 भारी वाटतं. तर चला मामाला फायनली बाय केलं आहे आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला इथून सुरुवात करतोय. सगळ्यात पहिलं पंढरपूर. तर पंढरपूरमध्ये लिटरली आम्ही पावणे दहा वाजता, अ, पोहोचलो. पण तुम्ही जर का पंढरपूरला येणार असाल तर सकाळची जी काही साडेदहा ते सव्वा अकरा, साडे अकरा, अ, जी ही वेळ आहे ना, या वेळेमध्ये दर्शन बंद असतं बरं का. आणि नेमकं आम्ही त्याच वेळी तिथे पोहोचलो, त्यामुळं गर्दी नव्हती तरीसुद्धा आम्हाला एक तास थांबावं लागलं. चंद्रभागेचं दर्शन करायचं असतं, अगोदर पाय धुवायचे असतात आणि मग विठ्ठलाचं दर्शन. तर त्याचसाठी नदीच्या किनारी इथे हे एक फोर व्हीलरचं पार्किंग आहे. ज्यांना कोणाला कार इथे पार्क करायची असेल ते आरामात इथे करू शकता. शंभर रुपये चार्ज आहे आणि त्यानंतर डायरेक्ट एंट्री चंद्रभागेमध्ये होते.
तीन वर्षापूर्वीही आम्ही आमच्या जुन्या कारने म्हणजे आय टेननी इथे आलो होतो, जेव्हा मी नुकतंच माझं यूट्यूब ओपन केलं होतं आणि त्यावेळीसुद्धा मी हे सारे व्हिडिओ बनवले होते, ज्यांना बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज आले आहेत.
बापू दिवा
पंढरपूरचा व्हिडिओ तर मला खूप आवडला होता. चंद्रभागेच्या दर्शनाला खूप महत्त्व आहे. या नदीचं दर्शन झाल्याशिवाय विठ्ठलाचं दर्शन नाही करायचं, नाहीतर ती यात्रा कंप्लीट नाही होत.
सोडा.
तर हे बघा, हे असा दिवा घ्यायचा, नदीला सोडायचा, छानपैकी दर्शन करायचं.
जय गंगा मैया.
आणि हो, इथे ना आपण आपल्या नवऱ्याचे पाय धुवून त्यांनाही नमस्कार करायचा असतो. तर हे बघा, आईने मला करायला लावलेलं आहे.
थांबा मावशी, गंध लावू द्या, त्यानंतर करा तुम्ही.
चला, यानंतर लगेचच पुंडलिकाच्या दर्शनासाठी जायचं आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे, इतकी गर्दी असते या पंढरपूरमध्ये की प्रॉपर विठ्ठलाचं म्हणजे विठ्ठलाच्या पायाला स्पर्श करून दर्शन नाही होत. आज बघूया की काय होणार आहे. आणि नेहमी हे असंच असतं की आम्हाला इतर कोणीतरी घेऊन येतं आणि शक्यतो पंढरपूरला माझे वडीलच आम्हाला घेऊन येतात.
गर्दी कमी आहे.
हे बघा, मी तुम्हालाही पुंडलिकाचं छान असं दर्शन घडवलेलं आहे, कारण गर्दी कमी होती.
ते बोलले की गव्हर्नमेंटचा आहे, पाच रुपये मध्ये ओनली मोबाईल ठेवून घेतात, वरती ठेवून घेतात आणि खालच्या साईडला देतात. उगाच इथं तिथं कोणाजवळ ठेवण्यापेक्षा ठेवूया ना इकडेच.
छान असं खूप दिवसांनी, दिवसांनी काय वर्षांनी विठ्ठलाला पाहण्यास मिळालं. अगदी गर्दी कमी होती आणि चरणावरती डोकं ठेवून नमस्कार करायला मिळाला, स्पर्श करायला मिळाला, खूप छान वाटलं. बरं, सोबत घरचं जेवण असताना सुद्धा हे गरम गरम पिठलं आणि भाकरी पाहिल्यानंतर आम्हाला मोह आवरलेला नाही आणि भूकसुद्धा लागलेली होती. वडिलांचा उपवास होता, त्यामुळं त्यांना सोडून बाकी सगळ्यांनी इथे पिठलं भाकरीचा आस्वाद घेतला. खूप टेस्टी लागलं आणि फक्त वीस रुपयेमध्ये माहिती आहे, इतकं भारी की अगदी वडापावच्या किमतीमध्ये फुल जेवण मिळालं आम्हाला. तर झालं पंढरपूरचं दर्शन छान असं झालं, जेवण झालं आणि यानंतर आता पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत. पंढरपूरपासून सत्तर किलोमीटरवरती परांडा तालुक्यामध्ये सोनारी हे ठिकाण आहे, जे माझ्या माहेरचं कुलदैवत आहे, सिद्धनाथ. आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा बसनी यावं लागायचं आणि अर्थातच इतक्या दूर आल्यामुळं मुक्कामालाच यावं लागायचं. तर तेच आई आणि माझे वडील सांगत होते.
अहो,
नको मला दाखवू.
सारखं सारखं कशाला येता आमच्या सोनारीला?
कसा चेहरा झालाय.
पण सोनारीला येता कशाला तुम्ही?
रोस्टेड पापड झालाय, रोस्टेड पापड.
काळ भैरवनाथाच्या नावाने सांग भलं. घेतलंय घेतलंय.
काळभैरवनाथ म्हणजेच शिवशंकर, तर यांचं दर्शन करण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि आहो नेहमी माझ्यासोबत असतात सोनारीला जेव्हा मी येते, कारण मी त्यांच्याच सोबत येते. मी कधीच एकटी माहेरवरून अशी गेलेली नाही आहे, तर म्हणूनच चिडवत होते त्यांना. आणि इथे ना आल्यानंतर खूप सारी माकडं असतात बरं का, आणि ती इतका त्रास देतात की लिटरली आपल्या हातामध्ये जे काही सापडेल ते अगदी पळवून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्यांच्यापासून सावध राहायचं असतं. आणि हो, इथला सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता जेव्हा मी लास्ट टाईम आहोंसोबत आले होते आणि आईवडिलांसोबत, आणि तोही व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल झाला होता. पण हळूहळू हळू त्याला व्ह्यूज आले होते. खूप छान वाटलं होतं मला. त्या व्हिडिओजमध्ये मी काय केलं आहे की पंढरपूरमध्ये पंढरपूरची छान अशी माहिती दिली आहे, सोनारीच्या व्हिडिओमध्ये सोनारीची छान अशी माहिती दिली आहे. तो व्हिडिओ पाहून सोनारीमधील एका गुरुवांनी म्हणजे पुजाऱ्यांनी सुद्धा मला कॉन्टॅक्ट केला होता. खूप भारी वाटलं की चला आपला म्हणजे अगदी सुरुवात होती यूट्यूबची, वाटलं नव्हतं की इतके सारे व्ह्यूज वगैरे येतील, पण या व्हिडिओला हळूहळू असे ना व्ह्यूज वाढत गेले होते. तर तुम्हाला सुद्धा पाहायचं असेल की या देवाचं काय महत्त्व आहे, कसं आहे, काय इतिहास आहे, तर तुम्ही माझा सोनारीचा व्हिडिओ जो जुना आहे तो नक्की बघा एकदा.
खतरनाक भाजायला लागले, खतरनाक. आईने केळ दिले वाटतं त्याला, का नाही? तू the less?
असं बोललं जातं की देवदर्शनासाठी सुद्धा देवाची इच्छा व्हावी लागते आणि त्याने स्वतः आपल्याला बोलवावं लागतं. तर तसंच काहीसं आमच्या बाबतीत होतंय की कोणाचं ना कोणाचं निमित्त होतं आणि आम्ही देवदर्शनासाठी निघतो. तुम्हाला माहिती आहे, माहेरचा माझा हा कुलदैवत काळभैरवनाथ सिद्धनाथ सोनारीचा, हेच पुढे जाऊन खरसुंडीला आले आणि त्यांचंच रूप आहे जे खरसुंडीचे सिद्धनाथ आहेत आणि ते आहेत माझे सासरचं कुलदैवत.
काली माता देवीचं मंदिर आहे हे. जेव्हा भैरवनाथांनी युद्ध केलं होतं तेव्हा देवीनं मदत केली होती असं काहीतरी.
कशात आहे? गुवात आहे, गुवा.
हा,
नेहमीच आपण ज्या पद्धतीनं विचार केलेला असतो, प्लॅन केलेला असतो, त्याच प्र पद्धतीनं गोष्टी होतात असं नाही. पण आहोंचं प्लॅनिंग अगदी परफेक्ट होतं आजच्या दिवसासाठी. अगदी ठरल्याप्रमाणे त्या त्या वेळेमध्ये तेथे दर्शन झालं आणि देवाचीच कृपा आहे ही. पंढरपूरमध्ये छान दर्शन झालं, तिथून अगदी वेळेवर सोनारीला पोहोचलो आणि आम्ही ठरवल्याप्रमाणे चार वाजता सोनारीतून निघालोसुद्धा. इथे एक छोटासा ब्रेक घेतला आहे चहासाठी, जिथे गुळाचा चहा आणि गुळाचा क्रीम रोलसुद्धा मिळाला आहे. आमचं आजचं टार्गेट काय होतं माहिती आहे की देवीचं दर्शन हे आजच करायचं, कारण उद्या पुन्हा दोन ठिकाणं आपल्याला करायची आहेत. पोहोचलो तुळजापूरमध्ये अगदी ठरलेल्या वेळेमध्ये. जेव्हा तुळजापूरमध्ये एंट्री करतो आपण आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पाहतो, पुतळा पाहतो, किती छान वाटतं ना. तर बघा, दोनच महिन्यापूर्वी मी तुळजापूरमध्ये आले होते.
एकशे आठ भक्त निवासला एकशे आठ नंबरची रूम.
तर आजचा मुक्काम तुळजापूरमध्ये असणार आहे आणि एकशे आठ नंबरचा हा भक्तनिवास आहे. जेव्हा मी तुळजापूरचा व्हिडिओही शेअर केला होता ना, तर तेव्हा या भक्तनिवासबद्दल मी माहिती दिली होती, कारण तीन वर्षापूर्वीच हा ओपन झाला होता. एक मार्चला ओपन झाला होता आणि आठ मार्चला आम्ही दर्शनासाठी आलो होतो. खूप जणांना त्या व्हिडिओची हेल्प झाली होती. बऱ्याच जणांना मी या एकशे आठ नंबर भक्तनिवासचे कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर केले होते. तर बघा, ही तिसरी वेळ आहे आमची की या भक्तनिवासला आम्ही राहतो, कारण खरंच चांगला आहे.
खुशी वाटतेय ना की बिना गर्दीचं पहिल्यांदा तुळजापूर बिना गर्दीचं करतोय आम्ही. लास्ट टाइम मानसी सोबत आलो आणि हा तर देवीने पुन्हा बोलावलं लवकरच की नाही दर्शन कर बाई तू. तर आज बिलकुल गर्दी नाही, छान वाटाय, म्हणजे छान वाटतंय. पण आम्हाला ना भक्त निवासमध्ये सांगितलंय की आता या पिरियडमध्ये आठ ते नऊ अभिषेक असतो. लक्षात घ्या की आठ ते नऊ अभिषेक असतो, नऊला दर्शन पुन्हा सुरू होतं. आलो, जेवलो, मस्तपैकी फ्रेश झालो, जेवलो आणि आता दर्शनाला निघालोय. आठ सव्वा आठ होत आहेत.
बरं, जेव्हा आठ ते नऊ अभिषेक सुरू असतो तेव्हा देवीचं दर्शन बंद असतं असं आम्हाला भक्तनिवासमध्ये सांगितलं गेलं होतं, पण तसं काहीच नाही आहे बरं का. उलट चालू होतं दर्शन आणि देवीला अ, अभिषेक घालत होते तेही पाहण्यास मिळालं. त्याचमुळं देवीची जी काही ओरिजिनल मूर्ती आहे तिचं दर्शन झालं आज. इतकं छान वाटलं, इतकं छान, काय सांगू मी तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही की कुठेही लाईन नाही आहे. जशी एंट्री केली मंदिरामध्ये तसं डायरेक्ट देवी जवळ जाऊनच थांबायला मिळालं. इतकं इतकं प्रसन्न वाटत होतं, मी तुम्हाला शब्दामध्ये नाही सांगू शकत.
काही काहीच गर्दी नाहीये. क्या बात है, सही सही सही. ते काढून घ्यायला काय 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 काय
तुम्हाला सांगू, दोन महिन्यापूर्वी मी जेव्हा मानसीसोबत आले होते ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, तेव्हा ना देवीचं दर्शन झालं नव्हतं, बाहेरूनच गेलो आम्ही. मला ना करायचं होतं तेव्हा दर्शन, पण जेव्हा आपण असं सोबत असतो ना तेव्हा सगळ्यांच्या विचाराने जावं लागतं आणि त्याचमुळे मला काही बोलता आलं नव्हतं. कदाचित ही माझी सबकॉन्शियस माइंडमधली इच्छा देवीपर्यंत पोहोचली असावी आणि देवीनं हा आजचा योग घडवून आणला. खूप छान वाटलं आणि ओरिजिनल रूपातली मूर्ती पाहण्यास मिळाली.
आजी की एवढ्या खाली बस.
खरंच वाटलं नव्हतं की दहा ते पंधरा मिनिटात दर्शन होईल. वा, लाईफमध्ये पहिल्यांदा देवीची मूर्ती इतक्या सुंदर रीतीने पाहिली. आणि तुम्ही ऑब्झर्व केलेत का की देवीला साडी वगैरे काहीच नव्हतं, कारण अभिषेक सुरू होता, पूर्णपणे ओपन होती, म्हणजे सॉरी काय म्हणतात ते, विदाऊट साडी.
खरंच पुन्हा एकदा मला कळालं की देवाच्या मनात असावं लागतं की त्यानं आपल्याला हे अशा पद्धतीनं दर्शन द्यायचं की नाही. आणि आज होतं देवीच्या मनात, म्हणूनच तिने वडिलांच्या थ्रू मला बोलवून घेतलं. मस्त वाटलं मला, छान झाला आजचा दिवस, अगदी व्यवस्थित पार पडला. उद्या मी तुम्हाला दाखवेन की आम्ही ज्या भक्तनिवासमध्ये राहिलो आहोत ती रूम कशी आहे, चार्जेस किती आहेत आणि पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तुम्हीही माझ्यासोबत देवदर्शनासाठी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.